आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील जनधन खातेधारकांसाठी केंद्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रधानमंत्री जनधन योजनेच्या माध्यमातून देशातील सर्वसामान्य आणि ग्रामीण भागातील लोकांचे शून्य शिल्लक खाते म्हणजेच झिरो बॅलन्स अकाउंट बँका, टपाल कार्यालय आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडले जाते. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या बँक खात्यामधून सरकार लाभार्थ्यांना म्हणजेच खातेदारांना अनेक सुविधा दिल्या जातात. सरकारने आपल्या आर्थिक हिताच्या बऱ्याच योजना लागू केल्या आहेत. विविध बँकांच्या माध्यमातून आपण अशा योजनांचा लाभ घेऊ शकतो, परंतु अनेकदा बऱ्याच लोकांना विविध सरकारी योजनांची पुरेशी माहिती नसते. त्यामुळे योजनांचे फायदे काय आहेत, त्यासाठी नियम व अटी काय आहेत, त्या सरकारी योजनांचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा इत्यादी संबंधीची काही माहिती नसते. त्यामुळे बऱ्याचदा सरकारकडून विविध हिताच्या योजना राबवल्या गेल्या असतानाही आपणास त्या योजनांचा फायदा मिळत नाही. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या खात्यांवर विविध सरकारी योजनांचा लाभ मिळतो, जसे की लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा मोफत गॅस सिलेंडर योजना, पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना, मोफत रेशन धान्य योजना, P M M V Y योजना इत्यादी योजनांचा लाभ थेट डीबीटी द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे या जनधन बँक खात्यात जमा करण्यात येतो. याशिवाय P M J D Y योजनेच्या लाभार्थी खातेदारांना म्हणजे जनधन खातेदारांना अनेक सुविधा सरकारकडून देण्यात येतात. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजनेचा उद्देश हा प्रत्येक कुटुंबाचे कमीत कमी एक तरी बँक खाते असावे. गोरगरीब, कामगार, शेतकरी, मजूर, वंचित घटकांना सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून दिला जाणारा पैसा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावा, हे या योजनेमागील मुख्य कारण होते. या योजनेची सर्वात महत्त्वाची म्हणजे जमेची बाजू म्हणजे हे एक झिरो बॅलन्स अकाउंट आहे आणि कमीत कमी कागदपत्र देऊन कोणतेही भारतीय नागरिक बँकेत आपले जनधन खाते उघडू शकतील. मात्र अशातच जनधन खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने देशातील दहा कोटीपेक्षा जास्त जनधन बँक खात्यांबाबतीत एक मोठी अपडेट दिली आहे. सरकारने सांगितले की देशातील दहा कोटीहून अधिक बँक खात्यांची केवायसी पुन्हा एकदा करावीच लागणार आहे, कारण या खात्यांची केवायसी अपडेट केली नाही तर ही बँक खाती बंद देखील केली जाऊ शकतात.
सरकारने दहा वर्षापासून बंद असलेल्या जनधन खात्यांसाठी पुन्हा एकदा केवायसी करणे बंधनकारक केले आहे. जनधन खातेधारकांनो, इकडे लक्ष द्या, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना. तुमच्या जनधन खात्याला दहा वर्ष झाली असतील तर तुम्हाला पुन्हा एकदा केवायसी करावीच लागणार आहे, अन्यथा तुम्हाला सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ मिळणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्व बँकांना एक जुलै ते तीस सप्टेंबर दरम्यान ग्रामपंचायत स्तरावर विशेष शिबिरे आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत. या शिबिरांमध्ये म्हणजेच या कॅम्पमध्ये लोक त्यांची री केवायसी करू शकतील, नवीन खाते उघडू शकतील आणि सरकारी योजना संबंधित माहिती देखील मिळू शकतील. जनधन खात्याची री केवायसी करण्यासाठी सरकारकडून ग्रामपंचायत स्तरावर कॅम्प लावले जात आहेत. खातेदारांनी आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, मोबाईल नंबर देऊन मंगळवार येत्या तीस सप्टेंबर पर्यंत म्हणजेच मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली री केवायसी करून घ्यावी, अन्यथा तुमचे जनधन खाते बंद देखील केले जाऊ शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.